सोल ना शेंगा सोल.
शेंगी.
हं, कसं सोलते? सोल बरं. सोलून टाक असे, सोलून टाक असे लवकर लवकर.
वकल.
हा.
वकल.
हा, येतंय का तुला? खायला नाही सांगितलं तुला, सोलाय सांगते मी. सोल शेंगा.
मम्मी, तू.
हा.
मी सोलत नाही मी.
तू सोल ना अनु. खायचं काम करते का तू? सांग मला. सोलायचं पण असतं त्याला असं.
मम्मी, चप्पल.
हा.
माझी चप्पल.
कशाला तुझी चप्पल? कुठं जायचंय? ए अनु, एवढ्या साऱ्या शेंगा सोलायच्यात मला. बघ केवढ्या साऱ्या आहे. कोणी पण नाही मदत करायला. तू सोल ना, सोलू लाग मला. बघ कशी खाती सोललेलं. अगं, खायचं नसतं अनु.
पोटात.
हं?
पोटात.
हा, पोटात दुखतंय, खायचं नसतं. कळलं का?
मम्मी, पाणी पिऊन आणे.
हं?
तू बस.
काय काय?
पाणी पिऊन आणे.
काय म्हणते? इकडे बघ काय.
पाणी पिऊन आणे.
कोण देते पाणी तुला? कोण दिलं तुला बंदूक?
हं?
कोण दिलं?
पण बाळून दिला.
आ?
बंधू.
कोण दिला? कुणाला मारतीये?
हा?
कुणाला मारतीये?
चमन चमन.
चमंटा. चांदू मामा, चांदू मामा नाही आला.
इथं.
कुठं?
इथं.
नाहीये चांदू. सोल ना तू शेंगा.
तू शेंग, तू शेंग.
आ, सोल आहे अन्वी.
एक पाणी पिऊन आणे, अं, पाणी पिऊन आणे, अं, तू बस. ठीक आहे.
ठीक आहे.